थांब थांब, चौदा झाले बोला.
किती देता?
हे राव द्या वर तुम्हाला शंभर वाटले ते चहा पाण्याला द्या सोडून सनी.
थोडा वेळ थांब.
ते म्हणतात शंभर राहू द्या चहा पाण्याला. काही राग नाही दादा आपल्याला, गिरेक हा देवता असतो, त्यांचं बी अभिनंदन केलं पाहिजे. आणि शेवटी असं आहे एखादी गिरेक मिळतं, काही हरकत नाही, आपल्याला बी व्यवहार करायचा आहे. माझी बी नाटच नाही बोवणीच्या टायमाला, पण शेतकऱ्याला खुशच करणार आहे मी, देणार म्हणजे देणार, किती म्हणू द्या, फक्त त्यांना भगवान इच्छा दिला असं बोला त्यांनी, ते प्रांजल मताने त्यांना देणार आहे, आहे का नाही? आपण व्यवहार तोडत नाही. बरं दादा पाच हजार शंभर देता का?
नाही नाही काहीच बोल नका, ते शंभर राहू द्या.
बरं कोणीतरी एक जण या शुभ आकडा बोलत नाही की युट्यूब दिसलं पाहिजे असं या तुम्ही असं हा घ्या त्यांचा.
काहीच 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 बोलू नका.
अरे हो इकडे तुमची थोडी, अरे दोन घेऊन राहिले आपण दोन.
नाही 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 ना, नाही नाही नाही
हा
अरे
नाही नाही
नाही रे भाऊ, पाच नाही म्हणताय ते.
अरे तुमचे, अरे तुम्हाला पटलं तर घ्या ना, तर नाही म्हणून द्या ना.
नाही ना,
तुम्ही एवढा काय ठेवून राहिले त्याच्यात?
तो व्हिडिओ डिलीट करून तोच
शुभ आकडा एकावनशे.
हे शुभ आकडा एकवीसशे रुपये घ्या त्याच्यात.
नाही नाही
नाही
दोन मिनिट.
नाही
बरं एकवीसशे बी नाही म्हणतात ते, अकराशे रुपये घ्यायचे, ताप मारून द्यायचे आता.
नाही नाही अकरा नका, शंभरवर राहू द्या.
नाही मी भरून देईल मग, मी भरून देईल.
नाही ना, शंभरवर राहू द्या, शंभरवर तुम्ही
तुम्ही नका देऊ. अरे तुम्ही नका देऊ, मी भरून देईल ना मग.
एक जात एक शिक्का एक क्वालिटी एक घरचे दोघं, यांच्यावर फक्त एक्केचाळीस हजार द्या वरून.
नाही
बवणीचा टाइम आहे तुम्हाला द्यायचे, वापस आलेले.
नाही नाही
हे बघा पुढे घे दोघे वासरे धर, घे पुढं धर,
वरून पैशाचं बोलूच नका तुम्ही.
घे पुढे तिकडे बघा. तुम्ही असं करा अल्ताफ त्यांचं वासरू इकडे घेऊन या रे दादा. मी काय म्हणतो तुम्ही जा वासरू आणा इकडे, मला पाहू द्या एक वेळेस, जाते जरा सोडून आणा इकडे. अरुण जा रे भाऊ,
वासर क्वालिटी मित्रांनो.
ये या दादा, या इकडं ये दादा. हे
ते तेच लावायचं असेल.
नाही ते वेगळं आहे, हे वेगळं आहे. ही जोड आहे, ती जोड आहे. एक तर ती जोड घ्या, एक तर ही जोड घ्या. जोडीचा विषय येतो फक्त. बवणीचा टाइम आहे, माझ्या नावावर गिरेक आलं ना मी वापस पाठवत नाही. आणि कोणाला बी चांगलं देतो बवणीच्या टायमाला. असे धरणारे दोघं वासर आहे, हे दोघं म्हैसूरचे वासर, त्यांचा पातला आहे.
हा दोघं म्हैसूर वासर आहे.
तुमचे एक आहे का दोन आहे? एकच आहे का?
क्वालिटी पहा मित्रांनो, एकच
ए तिकडे घे, तिकडे तिकडं घे, तिकडं घे, तिकडे घे.
बच्चे पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे.
चला जामून जायले ते बिन तुम्ही बी. हाय जाऊ दे पुढं. सचिन आणा इकडं. याला म्हैसूर म्हणता, म्हैसूर.
म्हैसूर क्वालिटी.
एक जात एक शिक्का. हे दादा इसापूर तांडा ना, सिरसाळा तांड्याहून आलेले.
शिरसाळा तांडा पण
सॉरी इसापूर तांडा सांगितला. तुमचं नाव सांगा दादा, इथं उभा राहा. शौकीन माणसं आहे. एवढे एवढे एक्कावन्न हजार ऐकता ना मग असं करा, तुमचं ऐकून टाका, रोखीने घ्या.
ते काय आहे तसं करू.
बोला किती रुपयाला घेता? या इकडं.
नाही नाही, इकडे सावधा जमलेच नाही जमत. इकडे सावधा होऊन जाते आमचा.
हे त्यांचं वासरू आहे का?
हा
त्यांचं आहे, याच्यावर बदला चालू आहे.
हा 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 एक घ्यायचं.
त्यांना दोन द्यायचे, हा एक घ्यायचा. बरं दादा एकवीस हजार वरून देता का?
वरून बोलूच नका.
नाही बोलता तर मग यावर नाही होणार.
नाही
अरे आम्ही दावण कशासाठी मांडलेली आहे? हा, आम्ही गिरायकाला कधी वापस करत नाही.
ते वाच लहान लहान यांचे.
वासरू लहान आहे पण क्वालिटीचे आहे ना, मोठे घेता का? हे घ्या मोठे, जाऊ द्या, सोडा.
नाही नाही
ओ हे सोडा, हे मोठे घ्या. हे बघा, ओ दादा मी काय म्हणतो, हे बघा मोठे, सोडू का?
नाही जमत ते आपलं.
बरं वीस हजार द्या.
रुपया करूच नका तुम्ही.
दावणीर आलं पाणी तर पानचा बोल द्या लागतो. मी ना गिरायकाला वापस धाडत नाही.
वापस नाही.
चांगला दिवस आहे, तुम्ही योग्य ते बोला, देणार.
तुमचे कोण पाहिजे होते मला.
बोला बोला, काही हरकत नाही.
आणि मग
तुम्ही बी बोलले तर मला काही राग नाही. समोरची प्रत्येकाची अपेक्षा असते.
मग
बरं अकरा हजार,
काहीच बोलू नका तुम्ही लगेच.
बरं दहा हजार,
मी काय म्हणतो, काहीच बोलू नका.
ते म्हणता काहीच देणार नाही. तसं यावर होतो का?
मला काहीच ना काही द्यावं.
हे ऐका, व्यापारीला पान नाही तर पानचं बोल द्यायला लागतो. मी माझ्या नावावर गिरेक आल्या ना वापस पाठवत नाही. बवणीचा टाइम आहे, या जोडीचा व्यवहार आहे, त्यांचा एक घ्यायचा आणि त्यांना दोन द्यायचे. कोणता माणूस असणार असा?
नाही, वापस नाही.
फक्त नावावर आले वापस नाही. आणि नाहीला औषध नाही. मग तुमचा एकच इकल इकडचा पस्तीस हजाराचा तुमचा गोरा किती रुपयाचा आहे?
तो लाखाचा राहू द्या, लहान आहे ना शेट अजून.
मोठे घेता का? एक मोठे घ्या ना दोन.
नाही मोठे नाही नाही नाही
हा का हो? ते म्हणे लहान आहे, म्हटलं मोठे घ्या दोन, हे दोन घ्या. अजून तुम्हाला दोन हजार रुपये देतो मी.
ऑफर.
मग असं आहे ना. बरं दहा हजार.
काहीच बोलू नका, काहीच बोलू नका तुम्ही.
दादा बवणीचा टाइम आहे, बोला व्यवस्थित.
बोला यावर आणि नाव दादा.
वर काहीच बोलू नका. कानाला कान ठेवता
तुमच्या गोराचा दात निघाल कसाला अजून मला ते.
निघणार नाही तर का
हा हा बरं जाऊ द्या, जे ते तुम्ही आले बवणी करायची, मन मोकळे बोलता का? किती देता ते जाऊ द्या बाकीचं.
नाही.
दात त्याचा दोन मिनिट.
द्यायचा द्यायचा विषय काढूच नका तुम्ही.
किती रुपयाचा गोरा आहे तुमचा?
तो केवढा साहेब राहू
नाही नाही एक सांगा ना तुम्ही मला किती रुपयाचा आहे.
चाळीस हजार.
कोणता व्यवहार झाला पस्तीस ला तुम्हाला देतो. अरे मग तो हा एकच मागता माझ्याकडे तीस ला. पण मी काय म्हणतोय, माझ्याकडे गिराईक आलेला आहे ना, पुढे घ्या, गिराईक आलाय वापस पाठवत नाही. कोणता व्यापारी असेल तुम्हाला तीन वेळा विनंती कर आलो. कोणता व्यापारी असेल तीन वेळा विनंती कर आलो. घ्या राईस प्लेट वाढलेली खाऊन घ्या सकाळी सकाळी, नंतर होत नाही बरं इथून आल्यावर. बरं दहा हजार देता का वरून?
काहीच बोलू नका.
अरे अशी पक्की गाठ मारू नका का हो?
नाही ना, बरोबर आहे.
हात सोडा, हात सोडा.
काहीच बोलू नका वरून तुम्ही.
बघा आम्हाला पुन्हा जाऊ द्या म्हैसूरला. हा मजाक नाही. किती रुपयाचे वासरे काय काही बोलून फायदा नाही.
अरे हे वासर पंचेचाळीस हजारच्या जागेवर भाडं आहे. आता ते जाऊ द्या, ते म्हणता नाही का मुंबईला शिवराईला नारळ भेटतो म्हणे,
आम्हाला बी भाडायचं ना, आम्ही बी लांबून चाललो, आम्हालाही भाडायचे. मग मग
अशी गोष्ट आहे ती. त्यांचा एकच घ्यायचा आणि म्हैसूरला जायचं आणि तिथून आणून त्यांना दोन द्यायचे.
एकच घ्यायचा. <laughs> बोला.
वासर दिसू द्या, वासरांवर पूर्ण फोकस मारा, दिसू द्या वासर. पाहिले का? घेणाऱ्याचं कल्याण आहे. आपण बवणीच्या टायमाला गिरेक वापस त्यांच्या लय विनंत्या करतोय मी. फक्त दहा हजार सांगितलेले, दहा हजार. मी काय म्हणतो सरकार द्या हो काहीतरी,
काहीच बोलू नका तुम्ही. जम जमन कसं नाही, असं जमन का तुमचं कानाला कान काहीच नाही.
काहीतरी द्या. अरे माझे चार कान घेताय तुम्ही, ते दोन कान देताय तुम्ही, काहीतरी द्या राजे, काहीतरी द्या, वापस देऊ नका.
आम्ही लांब लांब लांबून आलो तुमच्या नावासाठी.
लांबून आले ना, दोन मिनिट ऐका, ही लक्ष्मी तुम्हाला देणार म्हणजे देणार. फक्त हे बघा, नाहीला औषध नाही मग.
कानाला कान सोडून द्या,
दादा हा सोडा हो, लई पक्के बांधले दादा.
कानाला कान सोडून
या वासरांचा व्यवहार आहे, त्यांचं एक वासरू आहे, त्यांच्यावर बदली त्यांना दोन द्यायचे.
द्यायचे.
हा, आणि त्यांचा एकच घ्यायचा आहे, त्यांचा बी दाखवून देतो तुम्हाला. हाय हा फक्त नवं जुनं, हा करदाते, नवं जुनं करायचंय बा.
करतात का?
आपण व्यवहार तोडत नाही. फक्त आपल्या या वासराला जोड बसेल बा. तो एक वासरू आहे आपल्याकडे, तसं जनतेला कधी पटत असेल ना तर थाप मारून देतो मी. यावेळेला अनवर शेठ व्यवहार करतो का नाही करतो आणि काय सांगतोय बा. नाही नाही मजाक नाही, मी का बरं विनंती करतोय तुमचं, व्यापार लय थंडा झालेला आहे, लय व्यापार थंडा आहे. फक्त एक आहे, दावणीवर आलं ना काही काही ना काही ना काही झालं पाहिजे बा, असं माझं म्हणणं आहे.
द्या तुम्ही सोडून. इथल्या लांबून आलो आता तुमच्या याच्यावर तुम्हाला मी व्हिडिओ कॉल बी केलता, बरं धावला तुम्हाला व्हिडिओ कॉलवर.
पाहिला होता तुम्ही आले आले म्हणून तुम्हाला नाही बोलतो.
हा
दावणीवर आले तुमच्या किती विनंती करतोय मी.
नाही, मग द्या ना सोडून.
अरे ते एकवीस बावीस पंचवीस सांगायची. अरे शेवटी शेवटी मला बी दावण चालवायची आहे का नाही? बोला बरं.
नाही तुम्ही वर काहीच बोलू नका.
सांगा, सांगू द्या, काही हरकत नाही, सांगू द्या, प्रत्येकाची इच्छा असती.
आओ शेठ.
थांबा दोन मिनिटं, एक फोडून काही करायचं नाही. दादा तुमचं जवळ आले, मला व्यवहार करायचा आहे, काय अपेक्षा आहे तुमची?
कानाला काना ते
ते जाऊ द्या, कानाला कान सोडा, ते कवापासून ऐकतंय.
हा
तुम्ही देता किती ते बोला फक्त.
द्यायचं काहीच नाही.
माझ्याकडून आहे का कोणी बोलायला तयार?
अरे एकाचा तरी करा मग, एक मागू राहिले.
वासर पाहू द्या जरा मंडळी, वासर पाहू द्या जरा, वासर पाहू द्या, वासर पाहू द्या. थापच मारायची आपल्याला.
ध्यान मारून मग तुम्ही तिकडे आम्ही इकडे.
बोला बरं.
हा, एक जाऊया ना.
हे वर तुम्हाला
अरे तुम्ही तिकडं मी इकडे जे तुमचा गोरा अजून आहे ना तो दात काढतो का नाही?
हा
दोन मिनिटं ऐकून घ्या.
दात कोण नाही काढणार, तो काढणारच झाला तो. दात कोण नाही काढणार.
ए दादा नोट घेऊ नका, तुम्ही इकडे आणणार आहे तिथं इकडे आम्ही धावून मांडेल, ते जाऊ दे बाकीचा विषय, ते तर होणार आहे.
तसं काही नाही.
सरकार बरं मंडळी, दोघं बाजू सारखे धरा. चला एक नंबर वासर आहे म्हैसूर.
मित्रांनो क्वालिटी पहा,
दादा इकडे या हो. होणार आहे सात हजार द्या वरून.
बोला ना भाऊ.
काहीच बोलू नका,
किती देता
चहा पाण्यापुरतं
काहीच नाही.
का व्हिडिओ पाय थांब थांब, चौदा झाले बोला.
जेव्हा पाण्याला.
किती देता?
हे राव द्या वर तुम्हाला शंभर वाटलं ते चहा पाण्याला द्या सोडून सनी.
थोडा वेळ थांब.
ते म्हणतात शंभर राहू द्या चहा पाण्याला. काही राग नाही दादा आपल्याला, गिरेक हा देवता असतो, त्यांचं बी अभिनंदन केलं पाहिजे. आणि शेवटी असं आहे एखादी गिरेक मिळतं, काही हरकत नाही, आपल्याला बी व्यवहार करायचा आहे. माझी बी नाटच नाही बोवणीच्या टायमाला, पण शेतकऱ्याला खुशच करणार आहे मी, देणार म्हणजे देणार. किती म्हणू द्या, फक्त त्यांना भगवान इच्छा दिला असं बोला त्यांनी, ते प्रांजल मताने त्यांना देणार आहे, आहे का नाही? आपण व्यवहार तोडत नाही. बरं दादा पाच हजार शंभर देता का?
नाही नाही काहीच बोलू नका, ते शंभर राहू द्या वर.
बरं कोणीतरी एक जण या शुभ आकडा बोलत नाही, ते युट्यूब दिसलं पाहिजे असं
काहीच काहीच
हा, आणा.
या तुम्ही असं हा घ्या त्यांचा.
काहीच बोलू नका.
आणा हो इकडे तुमची थोडी.
नाही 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 ना,
अरे दोन घेऊन राहिले आपण दोन.
हा
नाही नाही नाही
अरे
नाही नाही
नाही रे भाऊ, पाच नाही म्हणताय ते.
अरे तुमचे, अरे तुम्हाला पटलं तर घ्या ना, तर नाही म्हणून द्या ना.
नाही ना,
तुम्ही एवढा काय ठेवून राहिले त्याच्यात?
तो व्हिडिओ डिलीट करून तो
शुभ आकडा एकावनशे.
हे शुभ आकडा एकवीसशे रुपये घ्या त्याच्यात ताप नाही.
नाही नाही
दोन मिनिट.
नाही
बरं एकवीसशे बी नाही म्हणतात ते, अकराशे रुपये घ्यायचे ताप मारून द्यायचे आता.
नाही नाही अकरा शंभरवर राहू द्या.
नाही मी भरून देईल मग, मी भरून देईल, तुम्ही नका देऊ.
नाही ना, शंभरवर राहू द्या, शंभर तुम्ही भरून.
अरे तुम्ही नका देऊ, मी भरून देईल ना मग.